हाय, मी अंजली स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये एंजल त्रिधा. निलंगा राईससाठी लागणारं साहित्य आहे टोमॅटो, कांदा, फोडणीमध्ये घालायसाठी तेजपत्ता, दालचिनी, एक लवंग, एक काळी मिरी, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, लाल तिखट, शहाजिरे, दालचिनी समप्रमाणात घेऊन वाटून घेतलेला आहे, धनेपूड. माझ्याकडे ऑरेंज कलरचं नाही कलर नाही आहे म्हणून रेड आणि येलो कलरचे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आहे टेस्टिंग पावडर, बघून घेऊ शकता, हे टेस्टिंग पावडर आहे. आणि तीन वाटी तांदूळ धुवून ठेवलेला आहे, तेल आणि मीठ. वळूयात कृतीकडे. कुकरमध्ये आपण तेल घालूयात. जवळपास दोन ते अडीच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे मी. मसाले टाक त्यात आपण खडे मसाले टाकून घेऊयात. तेजपत्ता, दालचिनी आणि एक लवंग, एक काळी मिरी. नंतर शहाजिरे टाकून घ्यायचे आहेत. शहाजिरे तडतडले, त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, काहीच झंझट नाही, काही नाही. छान असं त्याला परतून घ्यायचं आहे, जरा पिंकिश कलर येईपर्यंत. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्कीच एकदा करून बघा, गॅरंटी तुम्हाला ही आवडणारच. कांदा असा पिंक कलरमध्ये आलेला आहे. आता त्यात टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो साधारणतः दोन ते तीन आहेत, मीडियम साईजचे. या भाता भातासाठी म्हणजे निलंगा राईससाठी टोमॅटो जास्त लागतात आणि कांदा थोडा कमी घातला तरी चालतो. ह्याला यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर मऊ होतील. आणि मी थोडासा लसूण टाकून घेतलेला आहे. मी कृत साहित्यामध्ये सांगताना लसूण सांगायचं विसरून गेलेले. थोडासा लसूण घालून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आता शिजलेले आहेत, तर आता वेळ झाली त्यात मसाले टाकायचे झालेले आहेत. त्यात आपण धनेपूड टाकून घेऊया, लाल तिखट दोन चमचे, आणि आपण केलेली शहाजिरे आणि दालचिनीची पूड एक चमचा आणि मीठ थोडंसं, आणखीन थोडं मीठ कारण की लागणार आहे, आपण फक्त टमा टोमॅटोसाठी टाकलेले थोडी. आणि सगळं छान परतून घ्यायचं. छान आपण परतून घेऊयात. आणि आता वेळ झाली त्यात तांदूळ टाकायची. चला आपण त्यात तांदूळ टाकून घेऊयात. तांदूळ थोडंसं परतून घेऊयात. थोडंसं छान असं भाजून घ्यायचं आहे तांदळाला. तांदूळ भाजून झालेला आहे, तर आपण त्यात आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तीन वाटी तांदूळ आहे, त्यासाठी चार ते पाच ग्लास झालेला आहे. तर आता वेळ झाली त्यात कलर आणि टेस्टिंग पावडर टाकायची. साधारणतः अर्धा अर्धा चमचा आहे, ती मी टाकते आहे. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून कलर किंवा टेस्टिंग पावडर सगळीकडं मिक्स होईल. आणि थोडासा मसाला, दालचिनी आणि शहाजिरेचा थोडासा मसाला वरून भुरभुरते मी. आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर, यात मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, बघू शकता. आता याला छान असं शिजून घेऊन द्यायचं आहे. किती छान असा कलर सुटले निघाला आहे आणि सुगंधही खूप छान असा येतोय. सर्व करून रेडी आहे निलंगा राईस. तर प्लीज ट्राय करून बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि फॉलो करा पुढच्या नवनवीन अशा रेसिपीसाठी. सुंदर असा special Nilanga rice. Thank you for watching.